Hindu संस्कृतीनुसार चैत्र महिन्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. उत्तर भारतात चैत्री नवरात्रीचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व चिंचपाडा येथे गुरुवारी सायंकाळी भव्य माता की चौकीचे आयोजन करण्यात आले. चिंचपाडा शकूबेन कंपाऊंड तुळजाभवानी मंदिराशेजारी संयोजक उमेश चव्हाण आणि समितीने आयोजित केलेल्या या सोहळ्यास भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गायिका अलका झा यांनी आपल्या कोकिळा मुखारविंदाने संपूर्ण सभा मंडप भक्तिमय करून टाकले. या कार्यक्रमात जमलेले भाविक सुमधुर सुरांवर नाचले. सूर संगम व भक्तीच्या या सोहळ्यास कल्याण पूर्वेतील गतिमान पहिल्या महिला आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी आपली उपस्थिती नोंदवली. केवळ उपस्थिती न दर्शविता भक्तिगीतांवर भाविकांसह तालावर तालही धरला. आपल्या कर्णमधुर आवाजाने उपस्थितांना शुभेच्छा देत कल्याण पूर्वेसाठी अजून बरीच विकास कामे बाकी आहेत. मी जेवढे आश्वासन दिले आहेत ते मी तुम्हा सर्वांसमोर पूर्ण करेन असे आश्वासन दिले आणि सभामंडपात एकच टाळ्यांचा कडकडाट झाला. आयोजकांकडून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आमदार सुलभाताईंचा सत्कार करण्यात आला. चिंचपाडा परिसर व इतरही अनेक ठिकाणाहून अनेक भाविकांची येथे मोठ्या संख्येने उपस्थिती पाहावयास मिळाली. या कार्यक्रमाचे संयोजक उमेश चव्हाण, लल्लन कनोजिया तसेच त्यांच्या संपूर्ण सहकार्यांनी या कार्यक्रमास आपले बहुमोल योगदान देऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सूरज मिलिमनी, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.